मिरज शासकीय रुग्णालयात वैद्यकीय डॉक्टरांची कमाल, सहा वर्षाच्या चिमुरडीला दिले जीवदान. धातूचा हुक चिमुरडीने गिळला. अत्यंत गुंतागुंतीची शस्त्रक्रिया असताना एंडोस्कोपीने धातूचा हुक बाहेर काढून दिले मुलीला जीवदान. सांगलीवाडी येथील सहा वर्षीय चिमुकल्या मुलीने घरातील शोभेच्या झाडांच्या कुंडी अडकविण्याचा धातूचा हुक गिळला होता. नातेवाईकांनी सदर चिमुकल्या मुलीस खाजगी रुग्णालयात दाखल केले. खाजगी रुग्णालयात सदर मुलीवर मोठी शस्त्रक्रिया करावी लागणार असून ही शस्त्रक्रिया अत्यंत गुंतागुंतीची असून शस्त्रक्रिया करताना मुलीच्या जीवितास धोकाही उत्पन्न होऊ शकतो असे नातेवाईकांना सांगण्यात आले. आर्थिक परिस्थिती बिकट असल्याने पालकांनी सदर मुलीस मिरजेच्या शासकीय रुग्णालयात दाखल केले. परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन शल्यचिकित्सा शास्त्र विभागातील शल्यचिकित्सक डॉक्टर प्रशांत दोरकर यांच्या नेतृत्वाखाली डॉक्टरांची टीम, निवासी डॉक्टर्स, भूलतज्ज्ञ तसेच नर्सिंग स्टाफ व इतर कर्मचारी यांची टीम बनवून रुग्णावर उपचार सुरू केले. सदर शस्त्रक्रिया अत्यंत गुंतागुंतीची असल्याने रुग्णास कमीत कमी इजा होण्याच्या अनुषंगाने कोठेही चिरफाड न करता डॉक्टर प्रशांत दोरकर यांनी एंडोस्कोपीद्वारे सदर शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पाडली. एंडोस्कोपीद्वारे अन्ननळीमधून सदर धातूचा हुक डॉक्टर प्रशांत दोरकर यांनी अलगदपणे काढून सहा वर्षीय चिमुकलीस जीवदानच दिले. सदर शस्त्रक्रिया यशस्वी पार पडल्यानंतर चिमुकलीच्या पालकांनी डॉक्टरांचे आभार मानले. कोरोना काळापासूनच रुग्णांसाठी जीवनदायिनी ठरलेल्या मिरज सिव्हिल शासकीय रुग्णालयाने आरोग्य पंढरी म्हणून आणखी एकदा मोलाचं कार्य केलं आहे. यामध्ये अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव, वैद्यकीय अधीक्षक doctor Priyanka Rathi, doctor Rupesh Kumar Shinde, doctor Santosh Dalvi, doctor Priya Humbalkar यांचे मार्गदर्शन लाभले. याबद्दल रुग्णाच्या नातेवाईकांनी डॉक्टर्स व मिरज सिव्हिल प्रशासनाचे मनापासून आभार मानले.
राजाराम सोकटे, राहणार सांगलीवाडी. सकाळी दहा वाजता हा मेटलचा पार्ट गिळाला. उपचारासाठी आम्ही खाजगी रुग्णालयात गेलो उपचारासाठी खाजगी रुग्णालयात गेलतो. त्यावेळी त्यांनी मोठ्या अमाऊंटचं ऑपरेशन करायला सांगितलं. त्यात पण तिने म्हणत होती की सक्सेस होईल नाही होईल. मग आम्ही वेळ न घालवता मिरज सिव्हिलमध्ये आलो. डॉक्टर प्रशांत दोरकर यांना सर्जरी विभागामध्ये हे असतात, त्यांनी लगेच वेळ न घालवता उपचार सुरू केला आणि मुली माझ्या मुलगीच्या अन्ननलिकेतली ही पिन काढली. याबद्दल डॉक्टरांचं मनपूर्वक आभार.
आणि पूर्ण स्टाफचा.
डॉक्टर प्रशांत दोरकर, शल्यचिकित्सा शास्त्र विभाग, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय मिरज. स्मृती सोपटे ही सहा वर्षाची छोटी मुलगी घरामधील जे शोभेच्या झाडांची जी कुंडी असते त्याचा धातूचा आकडा एस शेपमध्ये होता, तो तो ऍक्सिडेंटली गिळली होती. त्यामुळे तिला श्वास छातीमध्ये दुखून श्वासोश्वासाचा त्रास होत होता. त्यासाठी तिच्या आई वडिलांनी तिला खाजगी रुग्णालयात दाखवले असता तिच्यावर अत्यंत गुंतागुंतीची मोठी शस्त्रक्रिया करावी लागेल असे सांगितले होते. परंतु त्यांची जी आर्थिक परिस्थिती खूप नाजूक असल्यामुळे सदर नातेवाईकांनी रुग्णास मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दुपारी बारा वाजण्याच्या आसपास घेऊन आले होते. या सदर परिस्थितीचे जे गांभीर्य लक्षात घेऊन मी व माझ्या संपूर्ण डॉक्टर टीमने कोणताही क्षणाचा विलंब न करता त्वरित रुग्णावर शस्त्रक्रिया करण्याचा निर्णय घेतला. रुग्णाची जी शारीरिक आणि बाकीची जी स्थिती होती त्यानुसार आमचा निर्णय असा झाला की या रुग्णालयावर दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया कुठेही चिरफाड न करता दुर्बिणीद्वारे तो धातूचा आकडा जो गिळलेला आहे तो काढायचा. परंतु अत्यंत गुंतागुंतीची शस्त्रक्रिया होती. चुकून जरी त्याचं जे हुक तिच्या अन्ननळीत घुसलं असतं शस्त्र दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करताना तर खूप मोठी इजा झाली असती. सदर शस्त्रक्रियेचे गांभीर्य आम्ही नातेवाईकाशी चर्चा केली. नातेवाईकांनी पूर्ण आम्हाला प्रतिसाद दिला. त्यामुळे आम्ही कोणा कोणत्याही क्षणाचा विलंब न करता रुग्णाला ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन दुर्बिणीद्वारे यशस्वीरित्या तो हुक आकडा जो आहे तो पूर्णपणे काढला. त्याच्यानंतर परत एकदा दुर्बिणीची तपासणी केली, जेणेकरून तो धातूचा आकडा काढताना तिला काही इजा झाली आहे का, तर शस्त्रक्रियेनंतर तिला कोणतीही इजा झाली नव्हती आणि शस्त्रक्रियेनंतर स्मृती कोकाटे ही लहान मुलगी पूर्णपणे तंदुरुस्त होती. अशा शस्त्रक्रिया मोठमोठ्या ज्या बाहेर प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये होतात त्या आपल्या मिरज मधील सरकारी हॉस्पिटल सिव्हिलमध्ये पूर्णपणे मोफत केल्या जातात. तरी सर्व गरजू रुग्णांनी अशा मोठ्या शस्त्रक्रियेचा येथे लाभ घ्यावा ही सर्वांना मी आवाहन करतो.